तर मी गेलेले सोमवारच्या बाजारामध्ये आणि साहेब आमचे गेलेले गोशाळेमध्ये देशी गाईचं दूध आणायला. ज्यूटची बॅग आणलेली आहे मी. गुड आफ्टरनून सगळ्यांना, कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल आणि आमचीही छान असे दुपारचे जेवण झालेले आहेत मस्त. आणि आत्ता 3 वाजत आलेत घड्याळामध्ये आणि साहेब आमचे झोपलेत, नाईट होती त्यांची, त्यामुळे ते झोपलेले आहेत. मला पण म्हणत होते थोडा आराम कर, तब्येत बरी नाही आहे, पण मी फार फ्रेश आहे आज. तुम्ही बघू शकताय स्किन पण छान झालेली आहे. आणि की नाही 8 दिवस मी खूप चांगला आराम केला, अजिबात ब्लॉग बनवायच्या मागं पडलेले नाही आहे. तुम्ही जो काल ब्लॉग जो बघितला ना, माझा इडलीचा जो ब्लॉग होता ना, तो मार्गशीर्ष महिना चालू झाला ना, पहिला गुरुवार होता, त्याच्या आदल्या दिवशीचा तो ब्लॉग होता. त्याच्यानंतर मी एकही ब्लॉग शूट केला नाही आणि मार्गशीर्षचं तर मग त्या दिवशी पण नाही केलं शूट मी, कारण मी ठरवलं होतं की थोडंसं फ्रेश होईल, थोडंसं मला बरं वाटेल तेव्हा मी ब्लॉग शूट करेल. आणि फायनली आजचा डे आलेला आहे आणि थोडंसं बरं वाटते बघा आता. आणि चेहरा बघा माझा, अजिबात काही मी लावलेलं नाही स्किनला, तरी पण काहीच पावडरसुद्धा नाही, फक्त मॉइश्चरायझर लावलं आहे तरी पण स्किन छान झालेली आहे, एकदम सॉफ्ट. कारण की हिवाळ्यामध्ये, सॉरी पावसाळा लक्षात येते, हिवाळ्यामध्ये की नाही स्किनला साबण जास्त लावायचं नाही आपण. साबण लावलं ना की स्किन अशी अशी रफ होते आणि मग असे व्हाईट व्हाईट स्पॉट पण यायला लागतात बघा स्किनवरती. तर त्यासाठी काय करायचं, बेसन आणि नॉर्मल आपलं कच्चं दूध असते ना, त्यांनाच आंघोळ वगैरे करायची किंवा चेहरा त्यांनाच धुवायचा. पूर्ण आंघोळ जर केली तरी पण सॉफ्ट स्किन होते. आणि चेहऱ्याला जर लावून ठेवलं ना थोडा वेळ आणि नंतर असं अपवर्ड स्टाईलनं आपलं चांगलं रगडून रगडून की नाही घासायचं, एक 5 मिनटं ठेवायचं आणि मग स्किन स्वच्छ करायची आणि नंतर मग ॲलोवेरा लावायचा. ॲलोवेरा लावल्यानंतर की स्किनला आपल्या असं चांगलं मॉइश्चराईज होतं आणि स्किन सॉफ्ट होते. आणि मुख्य सांगायचं म्हणजे तुम्ही जे प्रश्न मला विचारलेला की डॉलूच्या आमच्या शाळेबद्दल, तर तिथं कसं ॲडमिशन मिळवायचं हे वगैरे त्यांच्या शाळेनं आता पाठवलेलं आहे. तर तुम्हाला मी ह्याच्यानंतर एक क्लिप टाकेल, तर तुम्ही संपर्क साधू शकता त्यांच्याशी. तिथे त्यांनी त्यांचा नंबर पण दिलेला आहे, प्लस त्यांचा शौर्य कॅम्प लागणार आहे, तर शौर्य कॅम्पचा फॉर्म त्यांनी भरून घेणार आहे. तर तुम्ही तो फॉर्म भरू शकता तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर. आणि शाळेविषयी जर तुम्ही मला विचाराल तर मी काही तुम्हाला असं विशेष वेगळं काही सांगू शकणार नाही, कारण माझी मुलगी आत्ताच गेलेली आहे, 6 महिने पण झालेले नाही आहेत अजून. त्यामुळं मी तिथं असा फारसा चांगला अनुभव तुम्हाला काही सांगणार नाही आहे, कारण अजून काय विशेष असं कसं असते, मुलांना एखाद्या नवीन ठिकाणी गेल्यानंतर तिथंच रुळायला फक्त त्यांना 6 महिने जातात. आपल्यालाच कुठेतरी नेऊन ठेवलं अचानक तर आपण कसं एखाद्या ठिकाणी रुळून घ्यायला वेळ लागतो, रुळायला वेळ लागतो, तसंच मुलींना पण थोडा वेळ लागणार आहे आणि आमच्या लालूला पण. मुख्य म्हणजे मला जास्त वेळ लागला या सगळ्या गोष्टींसाठी, कारण मुलींशी अजिबात तिथं कनेक्ट होता येत नाही, म्हणजे मुलांशी काही बोलता येत नाही. एक एक महिना आपण जोपर्यंत त्यांच्याशी जाऊन प्रत्यक्ष पालक भेट होत नाही तोपर्यंत आपल्याला अजिबात तिथं मुलींशी काहीही संपर्क करता येत नाही.
आणि तसं केअर करतात मुलींची, खाण्यापिण्याची सोय चांगली आहे, डॉक्टर हे ते सगळं सगळं व्यवस्थित आहे. तरी पण कुणाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर छान तुम्ही तिथं चौकशी करून व्यवस्थित ॲडमिशन घेऊ शकता. फक्त मला असं म्हणाल की तुम्ही सांगताय म्हणून आम्ही ॲडमिशन घेतोय असं नाही आहे. तुम्ही स्वतः चौकशी करा, स्वतः अजून काही पालकांना भेटा. तुमचे जर तुम्ही 10वी 11वीला जर ॲडमिशन घेणार असेल तर विचार करून घ्या. त्या बाबतीत मी काही तुम्हाला असं सांगू शकणार नाही आहे. आणि काय सांगायचं, आणि मुख्य म्हणजे की नाही पोरं दोन्ही पण माझी मुलं बाहेर गेली आणि मी अशी एकदम एकाकी झाली ना की काय सांगू तुम्हाला. आणि खूपच असं अजून पण मला कधी कधी तो फील येतो आहे की मी खूप एकटी आहे, आता काय करायचं दिवसभर घरात. फॉरेनमध्ये असल्यासारखं वाटतं कधी कधी, की फॉरेनमध्ये गेल्यानंतर कसं लोकांना म्हणजे असं वाटतं ना की एक मिनटं, की एकटं एकटं वाटतंय, तसं मला वाटायला लागलेलं एकटं एकटं. पण मी आता थोडंसं म्हणजे मुलं कधीच काय होतं आपण सावरायला जातोय आणि लगेच मुलं दिवाळीच्या सुट्टीत आली, मग परत तसं झालं मला. सोहमशी काय मला बोलता येते पण फक्त डॉलीशी कनेक्ट होता येत नाही. आणि काही बनवलं तर मग मुलांची फार आठवण येते.
तर ही माहिती दिलेली आहे, तुम्ही झूम करून बघू शकता आणि हा फॉर्म तुम्ही भरू शकता. चला तर आता मंडळी मी माझ्या ऑफिसमध्ये आलेली आहे. माझं ऑफिसचं काम इथूनच असते. तर माझं ऑफिस म्हणजे माझं किचन आहे. तर आज मी तुम्हाला अशी वेगळं काहीतरी दाखवणार आहे. तर आमच्या घरात मटकीची भाजी आमच्या डॉलूला आणि मलाच तेवढी आवडते. आमचा सोहम खात नाही, साहेब खात नाहीत. आणि असं पण मी मटकी 2 दिवस भिजत घातलेली आणि त्याचं की नाही मी असं छान भाजी केली होती कोरडी, पण आमच्या साहेबांनी काही खाल्ली नाही. आज थोडी ठेवली होती. मी म्हटलं आज ह्यांना काहीतरी वेगळंच करून देते. मी तर आज बनवणार आहे मी वेगळं मटकीच्या पुऱ्या आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी ही बटाट्याची अशी वेगळी भाजी बनवणार आहे. तर बटाट्याची भाजी बनवताना बघा ह्या फोडणीला गरम मसाले घातलेले आहेत, थोडासा अगदी ओवा पण घालायचा आणि आता कांदा घालून घेतलेला आहे, व्यवस्थित परतवून घ्यायचं. आणि की नाही ह्या बटाट्याच्या भाजीला इतकी चांगली टेस्ट येते ना, तुम्ही अशी puri bhaji नॉर्मल पुरी जरी केली ना तरी पण भारी लागते ही भाजी. अशी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आणि ओवा हा घालाच फोडणीमध्ये. आता थोडासा मी जे टोमॅटो आणि अद्रक लसूण आणि एक मिरची हे बारीक करून घेतलेलं ते घातलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण मसाले घालूया. तर हळद, तिखट, मीठ, थोडीशी आमचूर पावडर हे सगळं घालून अगदी व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं झाकण ठेवून बारीक गॅस केला ना की चांगलं ह्याला तेल सुटतं. तुम्ही बघू शकताय छान असं तेल सुटलेलं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत उकडवून घेतलेले बटाटे. आधीच मी उकडवून घेतलेले बटाटे ते घालते आहे, कारण सकाळी मी डोसे बनवलेले त्याच्यासोबतच हे बटाटे मी एक्स्ट्रा उकडवून ठेवलेले. तर आता हे बटाटे की नाही ह्या मसाल्यामध्ये घालून अगदी 2 मिनटं चांगले व्यवस्थित परतून घ्यायचे, म्हणजे छान असा मसाला लागतो त्याला. आणि तुमची जर जास्त भाजी असेल ना तर या फोडणीमध्ये एक चमचाभर तुम्ही बेसन घालून व्यवस्थित ते परतून घेऊ शकताय, म्हणजे भाजी अशी थिक पण होते आणि छान लागते चवीला. एकदा करून बघा. पण ह्या वेळेला काही मी तसं केलेलं नाही, कारण आम्ही दोघंच आहोत आणि बटाटे पण बरेच होते, 2-3 बटाटे होते आणि आम्हा दोघांना किती का लागते म्हणून मी काही बेसन घातलेलं नाही. पण बेसन घातले ना तर त्याची चव अगदी भन्नाट लागते. आता छान उकळून घ्यायचं.
तर आता matkichi puri मी कशी बनवणार आहे, तर त्यासाठी मी ही मोड आलेली मटकी घेतली, थोडंसं बडीशेप आणि धनेची पावडर मी करूनच ठेवते ती घातले, अद्रक घातले आणि एक मिरची घातले. आणि आता ह्यात आपल्याला हे चांगलं व्यवस्थित अगदी थोडंसं पाणी घालून की नाही व्यवस्थित ग्राइंड करून घ्यायचं आहे मिक्सरला आणि ह्याची आपल्याला पुरी बनवायची आहे. तुमची जर मुलं खात नसतील ना तर असं नक्की करा, कारण ह्यातून बरंच प्रोटीन मिळतं आणि मटकीची भाजीमध्ये की नाही आपण मोड आणल्यामुळे त्यामुळे प्रोटीनची त्याच्यामध्ये जी क्षमता असते ती जास्त होते, वाढते. आता काय बारीक चांगलं पेस्ट केलेली घेतलेली आहे मी, त्याच्यामध्ये घातलेलं आहे थोडासा ओवा, थोडीशी हळद आणि मीठ घालायचं आणि ह्याच्यामध्ये मावेल तेवढंच पीठ घालायचं. आणि आता आपल्याला हे घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे, दुसरं पाणी आपल्याला घालायचं नाही. अगदी लागलंच तर थोडंसं तुम्ही घालू शकताय, पण त्याच ह्याच्यामध्येच घालून व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आणि घट्टसर मळून घ्यायचं. एक 5 मिनटं आपण त्याला आता झाकून ठेवूया. आता इकडं भाजी झालेली आहे, इतकी छान झाली होती ना ही भाजी. ही तुम्ही भाजी कराल ना मस्त आणि एकदम झटपट पण होते, जास्त त्याला काही वेळ लागत नाही. आणि सकाळी तुम्ही नाश्त्याला पण हे तुम्ही बनवू शकता अशा प्रकारचं ही पुरी आणि ही भाजी. तर आता भाजी वगैरे झालेली आहे. आता एका बाजूला आपण आता पुऱ्या तळून घेऊया. आणि पुरीचं पीठ अगदी छान झालेलं होतं, थोडंसं घट्टच मळायचं म्हणजे की नाही पुऱ्या तेलकट होत नाहीत. कधी पण पुरीचं पीठ मळताना असं चपातीप्रमाणे मऊ मळायचं नाही, मऊ चपातीचं पीठसारखं झालं ना थोडंसं मग पुऱ्या अशा तेलकट होतात. त्यामुळे नेहमी पीठ हे पुरीचं कुठल्याही पद्धतीने तुम्ही पुरी केला तरी घट्टच मळायचं पीठ. आणि थोडंसं मळून घेतले बघा, 5 मिनटं ठेवून दिलेलं, जास्त काय वेळ ठेवून दिलेलं नाही मी, अगदीच 5 मिनटं ठेवलं होतं. आणि आता आपण पुऱ्या करून घेऊया. आणि तुम्ही बघू शकताय पुऱ्या अगदी कशा टम्म फुगलेल्या आहेत. आणि आमच्या साहेबांना माहितीच नाही आहे आज मी काय म्हणजे कसली कशा पद्धतीची पुरी वगैरे करणार आहे. त्यांना मी आधी सांगितलेलं नव्हतं की मी असं काय करणार आहे म्हणून. एकदा करायचं आणि मग खायला द्यायचं. मस्त झाले बघा, अगदी थोड्याशा खरपूस अशा भाजून घ्यायच्या ह्या पुऱ्या, म्हणजे खाताना की नाही बेडमी पुरीची आठवण नक्कीच येते. बेडमी पुरी आपण जसं उडदाची डाळ वगैरे घालून करतो ना त्या पद्धतीच्या पुरीची आठवण येते. फार छान झालेलं आहे, एकदा नक्की ट्राय करा. आणि थंडीचे दिवस आहे, थंडीच्या दिवसामध्ये थोडंसं भूक पण लागते आणि असं काही खाल्लं तर थोडं आपल्या शरीराला स्निग्धता पण मिळते. तळलेले पदार्थ थंडीमध्ये खाल्ले तर चांगलंच असते. चला तर मग मंडळी व्यवस्थित आपण आता संध्याकाळचं जेवण करून घेऊया, कारण की संध्याकाळी मला की नाही परत बाजारात पण जायचं आहे. मग काय होतंय, आपण आधी बाजारात जाऊन जेवायचं म्हटलं ना, नंतर येऊन तर फार वेळ होतोय. 8, 9, 10 असं कधी 9:30 पण वाजतात. त्याच्यामुळं म्हटलं आधी जेवून घ्यावं. मग मला साहेबांचं काम पण आहे, ते त्यांचा एक मित्र येणार आहे, त्याला घेऊन गोशाळेत जाणार आहे, त्यांनी दूध पण आणायचं आहे त्यांना. त्यामुळं म्हटलं लवकर जेवून घेऊया आपण आणि मला बाजारात जायचं आहे. वा किती छान झालेली आहे बघा, मस्त झालेली एकदम. आणि ही की नाही भाजी थोडा वेळ झाली की थोडी थिक पण होते आणि इतकी टेस्टी लागते ना. तर मंडळी या सगळे जेवायला.
कसली पुरी ते सांगा.
मला मेथी पुरी वाटत, मेथी पुरी.
मेथी काय नाही काय खाऊन सांगा टेस्ट येते काय, मला ओळखता येते का बघूया. अरे एवढं सगळं जेवत्या सगळं ओळखायला पाहिजे कशा कशाचं असतंय. नुसतीच पुरी खाऊन सांगा ना कसली आहे. ते यंदा सांगशील का पुढच्या वर्षी? काय काही लोक असे असतात तोंडात जायच्या अगोदर सांगतात टेस्ट.
माहिती नाही.
मटकीची पुरी आहे ती, मटकीची मोड आलेल्या. असं पण तुम्ही खात नाही ना मटकी, मग काहीतरी जुगाड केलंय मी.
चांगली आहे.
मटकीची भाजी केल्यावर आधीच असं करता. मिरची तुम्ही हातीला लवकर म्हणताय. मिरची खायचं आहे माझ्याकडे आहे पॅकिंग. एक तो खातीला तिकडे.
आणि साहेब आमच्या इकडं मला म्हणतायत की मिरची पण तळायची होतीच, खाणार तर नाहीत पण उगाचच म्हणतायत की मिरची तळायचीच होतीच. त्यांना असं आवडत नाही, उगाच जरासं खातील आणि म्हणतील की तिखट आहे तिखट आहे आणि खाणार नाही, तर मग मलाच खायला लागेल ते.
तर मी गेलेले सोमवारच्या बाजारामध्ये आणि साहेब आमचे गेलेले गोशाळेमध्ये देशी गाईचं दूध आणायला. तर आमच्याकडे देशी गाईचं दूध आणतो आम्ही, जर्सी गाईचं नाही. आणि मुख्य सांगायचं तर की नाही, ही बघा एक ज्यूटची बॅग आणलेली आहे मी 50 रुपयाला. छान वाटली आणि काय 50 रुपयाला येते. आणि बॅग पण चांगली आहे, ओझं पण आपल्याला आणायला येते, दिसायला पण चांगली आहे, म्हणून ही एक बॅग आणली. आणि एक उलथान आणलं, दोन होती माझ्याकडे, एक सोहमला दिल्यामुळे एकच होतं. आणि म्हटलं कधी भांडी अशी म्हणजे घासलेली नसली की मग ते घासून घ्या असं होते, म्हटलं अजून एक घ्यावं. आणि हे पण 50 रुपयालाच छान आहे, पण मजबूत आहे म्हणून घेतलं. आणि हा एक डबा घेतलाय डॉलूसाठी, बघूया तिला सामान वगैरे ठेवायला येते तिचं हॉस्टेलमध्ये की नाही, काय पण असं टाकून आतमध्ये लॉकरमध्ये तिला ठेवायला येईल म्हणून हा एक डब्बा आणलाय. आणि ही सगळी भाजी आणलेली आहे, कोथिंबीर, ही फळं आणलेली आहे, पिस्ता फळं. आता हे सगळं की नाही बांधलेलं आहे. पिशव्या की नाही काय होते, पिशव्या का घेतल्या जातात तिथं, कारण बाजारात इतकी गर्दी आहे ना, इतकी गर्दी इतकी गर्दी, मग ते देतात पटापटापटा, पिशव्या नको पण म्हणता येत नाही पटकन. खूप साऱ्या पिशव्या, इतका पसारा पिशव्यांचा. आणि सगळ्या स्वस्त तर आहेत सध्या, काय म्हणायचं याला, संत्री आहेत 50 रुपयाला किलो आहेत सध्या. आणि बोरं आणले, बटाटे आणले. आणि मुख्य सांगू तुम्हाला काय, वाटाणा आणलाय मी पहिल्यांदा, सीझनचा वाटाणा आणलाय मी. बरेच दिवस आलाय वाटाणा, पण काय आणलेच नव्हता, कारण माझ्याकडे फ्रोझन वाटाणा मागच्या वर्षीचा अजून होता, त्याच्यामुळं आणलेला नव्हता. आणि ह्यावेळेला आणलेला आहे मी, बघू कसं आहे. आणि पावटा आणलेला आहे आणि भेंडी, सगळ्यात महाग लसूण आहे, लसूण पण आणला, पण लागतोच ना लसूण. तर एक पाव आणलेला आहे 60 रुपयाला एक पाव.
लसूण. सगळे टोमॅटो स्वस्त झालेत आता. आणि आता सगळ्या भाज्या आणलेल्या आहेत, सिमला मिरची आणि फ्लावर तर आहे घरी. आता उद्या मस्त त्याची आम्ही पावभाजी बनवू, है ना. तर मंडळी, हा सगळा होता आजचा बाजार आणि आजचा हा दिवस असा गेलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय, गुड नाईट.